अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
हालोंडी, तालुका हातकणंगले येथील राजेंद्र विद्यामंदिर इंग्लिश मीडियम स्कूलचा 'त्र्यक्षाय' हा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा नुकताच आनंदी उत्साही वातावरणात पार पडला. दोन दिवस चाललेल्या या सोहळ्यात विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे सादरीकरण करून प्रमुख पाहुणे व पालकांची मने जिंकली. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे लाभलेले समर्थ हॉस्पिटलचे डॉक्टर संदीप पाटील, बेळगाव येथील गोमटेश विद्यापीठाचे नवनियुक्त उत्तराधिकारी अधिष्ठाता श्री वृषभ संजय पाटील आणि उद्योजक श्री कुमार पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी डॉक्टर संदीप पाटील यांनी विद्यार्थी आणि पालकांना आरोग्य व सकस आहाराचे महत्त्व पटवून दिले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री दिलीप पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या कौतुकास्पद प्रगतीचा गौरव केला आणि शिक्षकांच्या कष्टाचे कौतुक केले. तर संस्थेचे सेक्रेटरी श्री गुंडा पाटील यांनी विद्यार्थ्यांना मोबाईलच्या अतिवापरापासून दूर राहण्याचे आवाहन केले. या सोहळ्यात विविध क्षेत्रांत चमकदार कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यामध्ये क्रीडा क्षेत्रात कबड्डी, खो खो, कराटे आणि चित्रकला स्पर्धांमधील विजेत्यांचा व इस्रो अभ्यास दौऱ्यासाठी निवड झालेल्या निवड झालेले विशेष विद्यार्थी व अबॅकस, बी डी एस आणि I T O परीक्षांमधील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी स्वागतपर नृत्य सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि आधुनिक विषयांवर आधारित नाटके व नृत्यांनी पालकांचा उत्तम प्रतिसाद मिळवला. उत्कृष्ट वेशभूषा आणि विद्यार्थ्यांनी सादर केलेला शाळेचा वार्षिक अहवाल हे या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरले. याप्रसंगी सौ सुजाता पाटील, राजेश पाटील, योगेश पाटील, डायरेक्टर गोमटेश विद्यापीठ तसेच शाळेचे प्रशासक श्री अभय हिंगणे, मुख्याध्यापिका सौ वासंती वागणे, सौ लक्ष्मी गणेश आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सूत्रसंचालन कुमारी सोनाली मगदुम, रुपाली नलवडे, सौ राधिका भोसले मॅडम, कुमारी गौरी चव्हाण मॅडम, सौ आशा चौगुले तर आभार प्रदर्शन सौ अलका शिंदे व प्राजक्ता ढेरे यांनी मानले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.